हिऱ्यांचा हार. सुंदरा ही एक देखणी व मोहक तरुणी होती, पण नियतीच्या चुकांमुळे ती एका गरीब कारकुनाच्या घरात जन्माला आली. तिला श्रीमंती, ऐश्वर्य, सन्मान यांचा हव्यास होता, पण तिच्या परिस्थितीमुळे ती एका साध्या शिक्षण खात्यातील लिपिकाशी रामूशी विवाहबद्ध झाली. ती नेहमी साध्या कपड्यात राहत असे, कारण चांगले कपडे घेण्याची तिची ऐपत नव्हती. तिच्या मनात मात्र आलिशान जीवनाची सतत स्वप्न घोंगावत असत. तिचं लहानसं जुनाट फर्निचर असलेलं घर तिला नकोसं वाटायचं. ज्या गोष्टींकडे इतर स्त्रिया लक्षही देणार नाही त्या गोष्टी तिला टोचत असत. तिला वाटायचं, माझ्याकडे भव्य वाडा असायला हवा, सुगंधाने भरलेल्या खोल्या असायला हव्यात, जिथे मी माझ्या मैत्रिणींशी निवांत गप्पा मारू शकेल. पण तिच्याकडे ना सुंदर कपडे होते ना दागदागिने, आणि याच गोष्टींवर तिचं खरं प्रेम होतं. तिची एक श्रीमंत मैत्रीण होती, लतिका पाटील. पण सुंदरा तिच्याकडे जाणं टाळायची, कारण परत आल्यावर तिला तिचं दारिद्र्य जास्त ठळकपणे जाणवायचं आणि मग ती तासनतास रडायची. एक संध्याकाळी रामू आनंदाने घरी आला. त्याच्या हातात मोठा लिफाफा होता. तो म्हणाला, पहा सुंदरा, तुझ्यासाठी खास काहीतरी आणलं आहे. त्यात एक आमंत्रण पत्र होतं. शिक्षण मंत्री देशमुख व सौ देशमुख यांना सोमवार अठरा जानेवारी रोजी मंत्रालयातील समारंभात श्री व सौ रामू यांची उपस्थिती हवी आहे. रामूला वाटलं पत्नी आनंदाने उड्या मारेल, पण सुंदराने ते पत्र टेबलावर फेकून दिलं आणि म्हणाली, मी या निमंत्रण पत्राचं काय करू? माझ्याकडे घालायला सुंदर ड्रेस नाही. रामू थोडा अडखळला. त्याने विचारलं, मग तुला ड्रेस घ्यायला किती पैसे लागतील? सुंदरा थोडा विचार करून म्हणाली, साधारण चार हजार रुपये लागतील. रामू थोडा विचारात पडला, कारण त्याने स्वतःला मोबाईल घेण्यासाठी तितके पैसे साठवले होते. पण शेवटी त्याने ते पैसे पत्नीला दिले. समारंभ जवळ आला, ड्रेस तयार झाला, पण सुंदरा पुन्हा दुःखी झाली. ती म्हणाली, माझ्याकडे दागिने नाहीत, मी असंच कसं जाऊ? रामू म्हणाला, फुलं घाल, सध्या खूप फॅशनमध्ये आहे. सुंदरा म्हणाली, जमणार नाही. यावर रामू वैतागला. म्हणाला, तुला यायचं असेल तर ये कार्यक्रमाला, नाही तर मी एकटाच निघून जाईल. शेवटी ती लतिका पाटील हिच्याकडे गेली. लतिकाने आरशांच्या कपाटातून दागिन्याचा मोठा बॉक्स काढला. त्यात बांगड्या, मोत्याच्या माळा होत्या. सुंदरा एक एक करून ट्राय करू लागली, पण तिचं मन भरलं नाही. अचानक तिला एका काळ्या सॅटिनच्या डब्यात हिऱ्यांचा झगमगता हार दिसला. तिचं हृदय जोराजोरात धडधडू लागलं. तिने तो हार गळ्यात घातला आणि आरशात स्वतःकडे पाहताच तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. ती घाबरतच म्हणाली, लतिका, मला हा हार देशील का? लतिका हसून म्हणाली, नक्कीच माझी प्रिय सखी. आनंदाने तिने लतिकेला मिठी मारली आणि हार घेऊन घरी आली. त्या रात्री मंत्रालयातल्या समारंभात सुंदरा सगळ्यांपेक्षा सुंदर दिसत होती. तिच्या सौंदर्याने सर्वजण मोहित झाले. या कार्यक्रमाचं आकर्षणच ती झाली होती. ती नाचली, हसली, आनंदली. तिच्या आयुष्यातला तो सर्वात सुंदर क्षण होता. सकाळी चार वाजता ते घरी आले. रस्त्यावर रिक्षा मिळेना म्हणून ते बरेच चालत गेले. शेवटी घरी पोहोचल्यावर सुंदराने आरशात शेवटचा कटाक्ष टाकण्यासाठी उभी राहिली आणि किंचाळली, रामू, हार नाहीसा झाला आहे. हे ऐकून रामूने कपाळावर हात मारून घेतला. दोघांनी तो हार घरभर शोधला. ड्रेसमध्ये, ओढणीत, खिशात, रस्त्यावर, रिक्षेत, पण हार कुठेच सापडला नाही.
रामूने दुसऱ्या दिवशी पोलिसात चौकशी केली, वृत्तपत्रात जाहिरात दिली, रिक्षाचालकांना विचारलं, पण काहीच हाती आलं नाही. शेवटी त्यांनी हार नवीन घेऊन मैत्रिणीला देण्याचा निर्णय घेतला. ते दागिनेवाल्याकडे गेले. शेवटी त्यांना तसाच हार सापडला. किंमत तीन लाख रुपये. रामूकडे त्याच्या वडिलांनी ठेवलेले काही पैसे होते. उरलेले पैसे उसने घेतले, काही पैसे व्याजावर घेतले. लतिकाकडे हार परत केला. लतिका वैतागून सुंदराला म्हणाली, लवकर का नाही परत आणलास माझा हार? मला गरज होती कदाचित. त्या दिवसानंतर सुंदराचं जीवन पूर्ण बदललं. त्यांनी नोकर ठेवला नाही, छताखालील छोट्या खोलीत राहायला गेले. सुंदरा आता रोज भांडी घासू लागली, कपडे धुवू लागली, पाणी भरून आणू लागली. रामू रात्री उशिरापर्यंत अतिरिक्त काम करू लागला. खाती लिहिणं, हस्तलिखित कॉपी करणं असं करून दहा वर्षात त्यांनी सगळं कर्ज फेडलं. पण सुंदरा आता थकलेली, सुरकुतलेली, वृद्ध दिसू लागली. तिचं सौंदर्य हरपलं होतं. एके रविवारी सुंदरा शेती पथावरनं चालत होती. अचानक तिला तिची जुनी सखी लतिका दिसली. अजून तरुण, सुंदर व आकर्षक दिसत होती. सुंदरा भावूक झाली. ती म्हणाली, लतिका, नमस्कार. लतिका थोडी थबकली. ती म्हणाली, क्षमस्व, पण मी तुला ओळखत नाही. सुंदरा दुःखीपणाने हसली, मीच आहे तुझी मैत्रीण सुंदरा. लतिका थक्क झाली. अगं, तू किती बदललीस, काय झालं तुला? सुंदरा म्हणाली, तुला आठवतं का, दहा वर्षांपूर्वी तू मला एक हार उधार दिला होतास. तो मी हरवला, मग तसाच दुसरा घेतला. दहा वर्ष कष्ट करून त्याचं कर्ज फेडलं. हे ऐकून लतिका स्तब्ध झाली. ती म्हणाली, काय? पण अगं सुंदरा, माझा हार तर नकली होता. त्याची किंमत जास्तीत जास्त पाचशे रुपये होती.